नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटवर आणि इथं हा भाग आहे परभणीचा, परभणीच्या उत्तरेकडील आणि इथं कापसाची लावगण झालेली आहे. पहा, मस्त जर्मिनेशन झालेलं आहे. कापसाची लावगण होऊन जवळपास चार ते पाच दिवस झालेले आहेत आणि जर्मिनेशन खूप छान झालं आहे. पाऊस चांगला झाला या भागामध्ये. गाव आहे हे शहापूर, परभणीपासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. मस्त लावगण झाली आहे. पहा, तासवट्या धान दिसत आहे. लावगड खूप छान झाली, मस्त. तर कापसाचं हे ऑइल सीड आहे. ऑइल सीडचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे साठ तीस तीस. तर या हिशोबानं आपल्याला त्याचं मुख्य अन्नद्रव्य नत्रस्फुरद पालाश, दुय्यम अन्नद्रव्य जस्त कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आणि मायक्रोन्यूट्रल जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन अशा प्रकारे याचं खताचं व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन आणि कीट व्यवस्थापन ह्या दोन्ही पण गोष्टी उत्पादन वाढीमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर आंतरमशागत आणि पाणी व्यवस्थापन ह्या पण गोष्टी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. तर शेतकरी मित्रांनी थोडंसं अगोदर लक्ष द्यावं की जर्मिनेशन व्यवस्थित होईल याची काळजी घ्यावी. व्यवस्थित पाणी झाल्यानंतरच लावगण करावी. ज्यांच्याकडं पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी छोटे छोटे दांड पाडून लावगण केली तरी चालतं किंवा ड्रीप इरिगेशन असेल आपलं तरी चालतं. त्या हिशोबानं जर्मिनेशन व्यवस्थित करून घ्यावं आणि जर्मिनेशन व्यवस्थित झालं <clears throat> की जवळपास आपण अर्धं जिंकलं असं म्हणता येईल, है ना, अर्धं जिंकलं असं म्हणता येईल. कारण जर्मिनेशन हे खूप महत्त्वाचं आहे. जर्मिनेशन जर झालं योग्य तर झाडाची संख्या मेंटेन राहते प्रति एकर आणि झाडाची संख्या जर मेंटेन राहिली प्रति एकर तर बोंडाची संख्या आपल्याला मेंटेन करता येते आणि बोंडाची संख्या आणि झाडाची संख्या जर मेंटेन केले तर आपल्याला एक एकरमध्ये व्यवस्थित आणि दर्जेदार उत्पादन घ्यायला सोपं जातं. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर ज्याही शेतकरी मित्रांना कॉटनचं क्रॉप ट्रीटमेंट पाहिजे आहे त्यांच्यासाठी व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधावा. आणि क्रॉप ट्रीटमेंट आहे आमची कोरडवाहूसाठी पंधरा क्विंटल हमी हमी उत्पादन आणि बागायतीसाठी पंचवीस क्विंटल हमी उत्पादन. याच्या व्यतिरिक्त जर उत्पादन झालं तरच आमची क्रॉप सर्व्हिसची फीस आकारण्यात येते, अन्यथा नाही. तर ज्याही शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन हवं आहे त्या शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. याच्यामध्ये पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं शेड्यूल आणि स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत आणि अन्य काही बाबी आपल्याला पुरवल्या जातील. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि भरघोस व दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी शेतीशाळेला शेतीशाळेची क्रॉप ट्रीटमेंट स्वीकारा ही विनंती. Thank you मित्रांनो, धन्यवाद.